आणि तुमच्या योजनेमध्ये जे वाढ करायची आहे त्याचं देखील नियोजन आमच्या डोक्यामध्ये आहे. आता म्हणतात 2100 रुपये कधी देणार? तुम्ही तर ते 3000 जाहीर केले होते. 3000 देता देता कुठं घरी फसवले तुम्हाला कायमचे. आम्ही जे बोलतो ते करतो. प्रिंटिंग या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये एक आनंदाचे एक दिवस निर्माण करू शकलो. आणि म्हणून मी तेव्हा जो विचार केला, लाडक्या बहीण योजना सुरू करायची, उद्योजकांना कर्ज मिळतं, सहाय्य मिळतं, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळते, पण सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींना काय? म्हणून तो विचार करून आपण ही योजना विचारपूर्वक केलेली आहे. आणि आता काही लोक म्हणतात कधी बंद करणार आहे, बंद करणार. मी सांगितलंय कधी बंद होणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, ही योजना बंद होणार नाही. आणि आम्ही जे बोललोय, आता म्हणतात 2100 रुपये कधी देणार? तुम्ही तर ते 3000 जाहीर केले होते. 3000 देता देता कुठं घरी फसवले तुम्हाला कायमचे. आम्ही जे बोलतो ते करतो, प्रिंटिंग मिस्टेक नाही. तुम्हाला सांगतो, त्याचं नियोजन देखील सुरू आहे, त्याचं नियोजन देखील सुरू आहे. कारण शेवटी आपल्याला हा जो काही डोलारा सांभाळायचा आहे. आपल्या अनेक योजना आहेत, संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना, अनेक योजना सुरू आहेत. आपण विकास प्रकल्प इकडे सुरू आहे, शेतकऱ्यांच्या योजना सुरू आहेत. या सगळ्या योजना सुरू ठेवायच्या आहेत आणि तुमची योजनाही सुरू ठेवायची आहे. आणि तुमच्या योजनेमध्ये जे वाढ करायची आहे त्याचं देखील नियोजन आमच्या डोक्यामध्ये आहे आणि योग्य वेळी सगळं होईल. त्यामुळे तुम्हाला पहिली तर चिंता आहे, आता मिळतात ते बंद कधी बंद होणार नाहीत ना, तर ते बिलकुल चिंता करू नका. हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ तुमच्या सोबत आहे. आणि मी जी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली त्यामुळे मला विरोधकांनी जो रोज शिव्या घातल्या, शिव्यांच्या लाखोल्या वाहिल्या, आरोप केले, प्रत्यारोप केले, परंतु मी काही त्याच्यावर रिॲक्ट झालो नाही. मी सांगितलं तुमच्या आरोपांना मी कामातून उत्तर देईन आणि माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ जोपर्यंत माझ्या सोबत आहे तोपर्यंत मला कुठल्याही माईकालाल जाऊ द्या, मला कशाची चिंता नाही. आणि म्हणून जिसके मन में खोट उसको नहीं देंगे ओट, म्हणून तुम्ही लोकांनी बरोबर त्यांना दाखवलं. एकनाथ शिंदेला शिव्या देताय का तुम्ही? ठीक आहे, आमच्या भावाला शिव्या देताय द्या, आरोप करताय द्या, पण तुम्हाला माहित आहे मी आरोपाला कामात उत्तर दिलं. आणि म्हणूनच अनेक लोकांनी याची नोंद घेतली, विरोधी पक्षातल्या लोकांनी देखील घेतली की 50 वर्षात, गेल्या 50 वर्षात नागरी समस्या आणि या राज्यातल्या समस्यांची जाण असणारा नेता कोण असं म्हटलं तर त्याचं नाव एकनाथ शिंदे, असं मी नाही म्हणत आहे, पवारसाहेब म्हटले, महाविकास आघाडीचे नेते. आणि त्यांनी त्यांच्या पुस्तकात पण बरंचसं काही लिहून ठेवलंय, कुणाच्याबद्दल ते तुम्हाला माहीत आहे. आणि म्हणून आज ज्या शिवदुर्गांचा सन्मान झाला त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. या शिवदुर्गा ज्या आहेत तुम्ही सगळ्या या लाडकी बहीण योजनेच्या ब्रँड अँबॅसेडर आहात, ब्रँड अँबॅसेडर, महिला सक्षमीकरणाच्या चळवळीच्या राजदूत आहात असं मी म्हणतो. कारण शेवटी महिला सक्षमीकरण झालं पाहिजे. मी नीलमताई इकडे आहेत, मनीषाताई समोर बसल्या, विधान परिषद त्यांचं चालू असतं की बा महिलांसाठी काय करायचं, शक्ती कायदा, सक्षमीकरण काय. आणि जिथं जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं तिथं माझ्या या लाडक्या बहिणी धावून जातात. नीलमताई देखील मी पाहिलंय की एका चळवळीतून तुम्ही आलात पुढे, आणि जिथं जिथं अन्याय झाला, संघर्ष झाला तिथे ताबडतोब धावून गेलात, त्यांना मदत केली. आपल्या मनीषाताई काय, आपल्या सगळ्यांची नावं मी घेत नाही, पण एक से बडकर एक माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, कुठेही कमी नाही. आणि म्हणून लाडकी बहीण शिवदुर्गा आहे. आणि म्हणून तुमचा आज कार्यक्रम पण आहे ना तसा शिवदुर्गा सन्मान, बरोबर नाव दिलंय. स्त्री म्हणजे त्याग, प्रेम, कणखरपणा आणि प्रेरणा आणि ऊर्जा. खरं म्हणजे आम्ही सहन करू शकत नाही पुरुष, तेवढं सहन करण्याची ताकद या स्त्री शक्तीमध्ये आहे. ही एक आई आहे जी संपूर्ण आयुष्यभर आपल्या मुलांसाठी झटते. ती एक बहीण आहे जी कायम आपल्या भावाच्या पाठीशी उभी राहते. ती एक पत्नी आहे, तिला आपल्या कुटुंबाच्या सुखदुःखाची चिंता असते. ती एक मुलगी आहे जिला कुटुंबासाठी काही करण्याची जिद्द असते. आणि म्हणून हेच शिवदुर्गा घर संसार सांभाळत असते आणि प्रसंग पडला तर पदर खोचून हातात जोडा घेऊन संघर्षालाही तयार असते.